नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्या डिमांडप्रमाणे एक स्टोरेज बॉक्स मी शिकवणार आहे कसा करायचा तो. हा बघा, एक सुरेखसा असा स्टोरेज बॉक्स तयार झालेला आहे. आणि हा मी केलेला आहे ब्लाऊज पीसेस ठेवण्यासाठी. त्या मापाने म्हणजे ब्लाऊज पीसची घडी असते त्या मापाने मी हा स्टोरेज बॉक्स तयार केलेला आहे. आणि ह्याच्यात जवळपास माझे तेरा एक ब्लाऊज पीसेस मावलेले आहेत. आता ह्याच पद्धतीने तुम्ही साड्यांसाठी पण स्टोर स्टोरेज बॉक्स तयार करू शकता किंवा तुमचे लोकरीचे कपडे ठेवायचे असतील तर. आणि ह्याच्यामध्ये मुळात मी पद्धत शिकवली की कोणत्याही साईजचा तुम्ही स्टोरेज बॉक्स कसा तयार करू शकता. कारण बाकीचे जेवढे व्हिडिओ आहेत ना हिंदीमध्ये किंवा इतर भाषांमध्ये मी पाहिले, त्याच्यात ते लोक लॉजिक सांगत नाही की हे मेजरमेंट आपण का घेतलंय. ते डायरेक्ट दाखवतात की आप ऐसा कपड़ा लीजिए, कैसा लंबा पट्टा बनाइए, फिर उसमें उतनी लंबी चेन लगाइए और दो सिलाई डालिए और ये आपका स्टोरेज बॉक्स तैयार. अरे पण क्यों ऐसा बनाया है? म्हणजे ते ते लॉजिक काय त्याच्या पाठीमागचं, त्याच्या पाठीमागचं कारण काय की आपण हे मेजरमेंट्स कसे घेतले. तर आता एकदा हा तुम्ही बनवायला या मापाचा किंवा मी कसं शिकवते ते जर पाहिलं तर तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही स्टोरेज बॉक्सेस आरामात तयार करू शकता. तर आता आपण याचं बेतकाम कसं करायचं काय ते सगळं नीट शिकूया. आता आपण मापं कशी घ्यायची ते शिकूया. आता मी ब्लाऊज पीसचं स्टोरेज केस करते ना, त्यामुळे मी ब्लाऊज पीस असा कागदावर ठेवला आणि आपण आधी पेपर कटिंग करणार आहोत. आता ह्या हे जेवढी ब्लाऊज पीसची लांबी घडीची आहे त्याच्यापेक्षा एक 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 बोट अगदी थोडं थोडं अंतर आपण दोन्हीकडे सोडायचं, शिवणीपुरतं काय जाईल ते. आणि इथे सुद्धा अगदी थोडंसं सोडलेलं आहे आणि त्याप्रमाणे मी इथे आता एक रेष आखून घेते. ठीक आहे, असं ठेवून एक रेष आखायची. हे काय आपण हे सगळं पेपर पॅटर्न करतोय. हे केल्यानंतर आपल्याला किती उंची हवी आहे त्या बॉक्सची, ती आता इथे मी धरलेली आहे साधारण पाच इंचाची. हम्म तर पाच इंचाची उंची हवी आहे तर इथे पाच इंचावरती खूण करून परत एक रेष इथे अशी आखून घ्यायची सरळ. इथे एक अजून पाच इंचावरती रेष आखली. ठीक आहे, आणि हे जे अंतर आहे हे परत हे जेवढं होतं तेवढंच इथे बरोबर घ्यायचं. तर अशा प्रकारे आपल्याला आधी पहिले पेपर पॅटर्न तयार करून घ्यायचा आहे. हा पेपर पॅटर्न तयार केल्यानंतर कापड एवढ्याच साईजचं कटिंग करून या ज्या खुणा आहेत त्या त्या कागदावरती करून घ्यायच्या आहेत आपल्याला.
आता आपण जे पेपर पॅटर्न कापलेलं होतं त्या हिशोबाने तेवढ्याच मापाचं मी कापड घेतलेलं आहे. हं? आणि ह्या ज्या दोन सरळ रेषा मारल्या होत्या त्याच्या बरोबर खाली इथे कापडावर पण आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत, ज्या की मी इथे केलेल्या आहेत. अशी रेष इथे एक मारलेली आहे आणि तसंच हे इथे पण सेम अशाच दोन इथे मी खुणा करून घेतल्या बरोबर ह्याच्या खाली. आणि आता ह्या आपण टाचण्या काढून घ्यायच्या, कारण आपलं पेपर पॅटर्नचं काम आता इथे संपतं. हे झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, ही जी खूण केलेली होती तुम्हाला दिसेल बरं, बघा ही ही खूण आणि ही खूण, ही आणि ही खूण ही दिसतीये का तुम्हाला? ह्या हे इथून हे इथपर्यंत हे असं अंतर आपल्याला मोजायचं आहे, साधारण किती आहे, हे इतकं, हे इतकं आणि हे इतकं. तर आता स्ट्रेट अंतर आपण मोजतो, पण लावताना काय होतं, चेन अशी गोलाईमध्ये लागते हो ना, त्यामुळे गोलाईत लागल्यामुळे हे अंतर थोडंसं इथलं कमी होतं, तर ते मागे पुढे होऊ शकतं. तर ते ऐनवेळी कटिंग करून कसं चेंज करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. आता आपल्याला ह्या खुणेपासून टेप लावून असं मेजर करायचं इथपर्यंत. तर ही अशी खुणेवर बरोबर टेप ठेवायची आणि हे असे इथे आल्यानंतर हे असं फिरवायचं. इथे आलो, इथे आल्यानंतर परत हे असं थोडंसं फिरवायचं, ते हे इथपर्यंत. तर हे माझं येत आहे बावीस इंचाचं, है ना, बावीस इंच. तर बावीस इंच लांबीचा आपल्याला पट्टा घ्यायचा आहे आणि किती इंच रुंद, पाच इंच रुंदीचा घ्यायचा. बावीस इंच लांब आणि पाच इंच रुंदीचा एक आपल्याला पट्टा घ्यायचा. आता हा बघा, आपण बावीस इंच लांबीचा हा हा पट्टा इथपर्यंत घेतला आहे. बावीस पेक्षा मी थोडंसं जास्तच घेतले, साडेबावीस. आणि याची उंची आहे आपली बरोबर पाच इंच. आता ही उलट बाजू, ह्याच्यावरती मी जरा खुणा करून घेतल्या, कारण ही प्रिंट जरा चमत्कारिक आहे, त्यामुळे ह्या मी अशा व्यवस्थित खुणा करून घेतल्या उलट्या बाजूला. आणि तसंच हे जे कापड आपलं होतं ह्याच्या पण उलट्या बाजूला आपण अशा या खुणा करून घेतलेल्या आहेत, म्हणजे जोडताना चुका नाही होत. आता हे कापड थोडंसं विशविशीत आहे, तर ह्याला मी काय करणार, उलट बाजूला लाइनिंग लावून घेणार. लाइनिंग लावून घेतलं ना की थोडंसं खुटखुटीतपणा येईल. आता हे किती थोडंसं कापड लागतंय बघा, एवढंच. ते लाइनिंग लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे मागे आपण पूर्ण हे लाइनिंग याला लावून झालेलं आहे आणि हा जो बावीस इंचाचा पट्टा होता, पाच इंच रुंद बावीस इंच लांब, याला पण आपण मागे लाइनिंग लावून झालं. आता ह्या ज्या मूळ कापडावरती आपण खुणा केलेल्या होत्या या अशा, अशा फीड झालेल्या आहेत. तर आता इथून आपल्याला हा कपडा आधी जोडून घ्यायचा आहे. असा जोडत टाचण्यांनी टाचत जायचं आणि हा कपडा इथे आपल्याला जोडत जायचा आहे. इथून आता मी सुरुवात करते हे असं. तर हे बघा, हे आपण इथून असं जोडत गेलो, इकडे हे असं टर्न करून जातो, कारण इथे हे टोक येणार ना, तर इथे हे नाईन्टी डिग्रीवर वळवायचं कापड, इथून परत हे सरळ घ्यायचं, इथे सरळ घ्यायचं आणि इथे परत कॉर्नर आल्यानंतर एकदा मी दाखवते आपण कसं फोल्ड करतो. हे असं आहे ना, हे असं आहे, तर हे ह्याला हे असं करायचं, वळवायचं हे असं नव्वद अंशावर असं, जे बरोबर हे ह्या खुणेवर आपलं संपतं. आणि इथे लगेचच टाचणी लावून घ्यायची आपल्याला, हे हलू नये म्हणून. आणि हे आता हे आपल्याला आधी हे सगळं असं जोडायचं. जोडताना काय लक्षात ठेवायचं, आपण इथून इथपर्यंत शिवत आलो की हे असं उचलायचं, इथून फिरवायचं मशीन, इथे सरळ यायचं, इथे हे जे अशी फ्लॅप आहे इथे आधीच उचलायची इथेच, आणि इकडून असं फिरवत परत ह्या इथे थांबायचं आपल्याला. आता हे बघा, हे आपण असं हे शिवत आलेलं आहे. इथपर्यंत मशीन नेऊन हे वळवून थोडीशी इथे चिमटी घ्यायला लागते आपल्याला, आणि हे असं परत इथे इथे एक बारीकशी चिमटी घ्यायची आणि हे असं शिवलेलं आहे. आणि शिवताना लक्षात ठेवायचं की इथे एकदम कट टू कट नाही, थोडंसं अंतर ठेवायचं आणि इथे सुद्धा थोडं आधी मशीन थांबवायचं, या खुणेच्या थोडं आधी मशीन थांबवायचं. हे झालं. आता इथे ह्या एका बाजूने आपल्याला पूर्ण चेन जोडायची आहे. आता आपल्याला चेन ही या ह्याच्यावरती अशी लावून घ्यायची पूर्ण. तर किती मापाची घ्यायची, तर इथून सरळ अशी मोजायला सुरुवात करायची. इथे थोडंसं जास्त ठेवायचं, कट टू कट साईज नाही घ्यायचं. आणि हे असं मोजायचं किती होत आहे, हे इतकं, म्हणजे ह्याच्याही थोडंसं पुढे इथून आपण हे कट करायचं.
हे बघा, आता हे दाखवतो तुम्हाला. इथून आपण थोडंसं जास्त घेतलं आणि हे आपण असं हे मोजत गेलो. म्हणजे आधीपासून तुम्ही काय चेन झिपर चेन कट करूनच ठेवू नका, ह्याच्यावरतीच फिरवायचं आणि बघायचं किती होतं. आणि इथे आपलं हे थोडंसं आपण जास्त ठेवलं इंचभर. आता काय करायचं, ही जी सुलट बाजू आहे, ही जी सुलट बाजू आहे ह्याच्यावरती अशी झिपर चेन ठेवायची. म्हणजे हा जो खरखरीत भाग आहे हा हा खाली, आणि ही अशी सरळ इथपर्यंत ही जोडून घ्यायची, स्ट्रेट जोडायची अगदी. आता हे आपली पूर्ण चेन एका बाजूनी जोडून झालेली आहे. आता ह्याला असं वळवायचं आणि इथे एक प्रेस मशीन मारायची. प्रेस मशीन इकडून न मारता ह्या बाजूनी मारायची. म्हणजे काय होईल आपल्याला, हे जे दोन पदर असे उठतात ना ते उठायचे नाही, बरोबर काठावर इथे मारायची, म्हणजे हे पूर्ण दबल्या जाईल. आता हे बघा, आपली व्यवस्थित इथे ही प्रेस मशीन पण मारून झालेली दिसतंय का? सगळी प्रेस मशीन आपण मारली. आता आपल्याला रनर चढवायचं आहे. रनर चढवायची पद्धत तुम्हाला शिकवली त्याप्रमाणेच हे असं हातात धरायचं. पाच नंबरची चेन आणि पाच नंबरचं रनर हे थोडंसं असं उघडायचं आणि हे जे नाक असतं हे हलकंच याच्यात घालायचं, खूप असं एवढं पूर्ण नाही घालायचं, अगदी थोडंसं जस्ट आत धरायचं. इथे हे हाताने धरायचं. हे जो दुसरा एंड आहे हो हा इकडनं घालायचा आणि इथे या बोटाने असं ढकलायचं. म्हणजे दोन्ही बोटांनी, अंगठ्यानी आणि मागच्या बोटांनी असं दाबायचं. गेली आत. ही जशी एकीकडनं घातली तसं दुसरीकडनं दुसरं रनर घालायचं इथून. तेही परत असंच थोडं उघडायचं. हे जे नाक आहे हे थोडंसं अडकवायचं किंचित, इथे अंगठ्याने इथे धरून ठेवायचं. आणि हा जो दुसरा पार्ट आहे हा ह्याच्यातनं असा घालायचा. हे दोन्ही एका लेव्हलला आहेत बघायचं आणि इथनं असं ढकलायला सुरुवात करायची. हे असं अंगठ्यानी आणि हे जे मागचं बोट आहे हे बोट आणि अंगठ्याने असं दाबायचं. हे चढलं रनर. तर हे दोन्ही रनर्स आपली आता ही याच्यात चढवून झालेली आहेत अशा पद्धतीने. ओके.
आता रनर्स चढवून झाल्यानंतर हा जो पार्ट आहे हा ह्याच्यावर घ्यायचा असा, आणि इथे आपल्याला परत टाचण्या लावायची. ही जी खूण होती ना याच्यावरून आपल्याला अशा टाचण्या लावायच्या स्ट्रेट. याच्यावरनं पण असं मशीन फिरवायचं आपल्याला असं पर्यंत. जसं इथे करायचं तसंच ह्या दुसऱ्या बाजूलाही करायचं. इथे आपण सांगितलं ना थोडंसं सोडलेलं होतं शिवण, हे इथून असं हे फिरवत न्यायचं. आता इथे लक्षात ठेवा तुम्ही की चेनचा जो हा पार्ट आहे हा ह्या खुणीवर आलाय, इथे पण आलाय का एकदा चेक करून घ्यायचं. येस, त्याच खुणीवर बरोबर आलाय. आता हे असं शिवायचं इथे आणि हे असं इथे शिवायचं. हे इतकं शिवून झाल्यानंतर हे परत फिरवायचं. म्हणजे काय करायचं तर आपल्याला हा जो उरलेला पार्ट आहे हा सगळ्या ह्याच्यात रिचवायचा, कळलं का? हा असा फिरवून असा पूर्ण रिचवायचा की आपला बॉक्स तयार झाला. आता हे इथून इथपर्यंत आपलं जोडून झालंय, तसंच या बाजूला पण इथून इथपर्यंत हे असं आपलं जोडून झालंय. आता हे परत असं फिरवायचं. इथे परत तुम्ही वाटल्यास टाचण्या लावून घ्या, म्हणजे ते हलायचं नाही. असं इथे गेल्यानंतर इथे परत आपल्याला थोडंसं इथे टर्न करायचं आहे. तर हे टर्न करताना तर काही थोडी कडक असते टेप थोडं, त्यामुळे इथे जर आपल्याला सांभाळूनच हे सगळं करायला लागतं. असं खोलात जायला लागलं तर हे इथे कपडा धरून इथून शिवण मारायची. तर अर्धे इथपर्यंत करायचं आणि इकडच्या बाजूचं हे असंच करा, म्हणजे मग ते बरोबर येईल असं. इथे धरून लावायची टाचणी. आणि आता हे उरलेलं हे ह्याच्यात जाणार आहे सगळं. हे झालं तुमचं बॉक्स तयार.
आता हे बघा, हे सगळीकडनं आपलं हे पूर्ण शिवून झालेलं आहे थेट एंडपर्यंत. इथे एक्स्ट्रा हे आपण हे ठेवलेलं आहे असंच. हे कापलं तुम्ही तरी चालेल, पण सेफ्टीच्या दृष्टीने जास्त असलेलं बरं. आता हे आपण इथनं उघडूया आणि हे उलटवायचं. आता आणखीन जर आपल्याला फिनिशिंग हवं असलं तर ह्या जेवढ्या ओपन पट्ट्या सगळ्याला तुम्ही गोठ लावू शकता, पण मला स्वतःला त्याची खूप गरज आहे असं वाटत नाही, कारण की आतमध्ये आपण नुसते कापड एकावर एक एकावर एक घड्याच रचणार आहोत, ठेवणार आहोत त्याच्यावर, म्हणजे काय मोठा विशेष फरक नाही पडत. आता हे बघा, हे आपलं तयार झालं, हे झाकण है ना. आणि इथे आता असे हे मी ब्लाऊज पीसेस ठेवत जाणार. बघ, असे एकावर एक एकावर एक ठेवणार आणि ह्याचं हे झकासपैकी दहा बारा तर सहज, तेरा तर सहज मावतात. असे ठेवून बंद करून दाखवते. हे बघा, एका पाठोपाठ एक मी हे सगळे ब्लाऊज पीसेस ठेवत चालले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. त्या ठेवा तुम्हाला किती ठेवायचे त्याच्यामध्ये. चौदा, पंधरा, एक सोळा, भरपूर असे मावतात त्याच्यावर, अजून सुद्धा मावतील. तर हे जो मी शिवलेला होता ना आधी तुम्हाला नमुन्याचा दाखवला होता, त्यातले पण काढून मी त्याच्यात टाकते थोडे. सतरा, अठरा, एकोणीस, वीस. ते आधीचे होते ना पातळ पातळ सगळे सिल्कचे होते. एकवीस, असे मस्त ठेवा आणि हे बंद करा.
हे बघ, झालं की नाही मस्तपैकी तयार तुमची स्टोरेज बॅग. ही सगळीकडनं स्टोरेज बॅग तयार झाली. त्याचं फिनिश्ड मेजरमेंट तुम्हाला सांगते किती येते. याची उंची आपण पाच घेतली होती ना, पाच इंच, बघा ही तेवढीच आली पाच इंचाची उंची. ही आली लांबी ह्याची जवळपास साडे दहा, दहा इंच लांबी. आणि रुंदी किती, रुंदी आहे जवळपास साडेपाच, सहा इंचाची. तर ते जे काही आपण ब्लाऊज पीसच्या घड्यांच्या हिशोबाने मेजरमेंट, अशी सुरेखपैकी ही एक स्टोरेज बॅग आपली तयार झालेली आहे. आता हे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार आणि धन्यवाद.